टी ट्वेंटी वर्ल्ड कपचा अंतिम लढतीचा सामना आज वेस्ट इंडिजमध्ये पार पडतोय. भारतासमोर दक्षिण आफ्रिकेचं आव्हान आहे. नेमकं हे आव्हान भारत कसं पेलणार आहे आणि पुणेकरांमध्ये या सामन्याची उत्सुकता कशी आहे याबाबत तरुणांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी. पाहूयात.
टी ट्वेंटी विश्वचषकाची फायनल आज होते. संपूर्ण देशाचं लक्ष या मॅचकडे लागलेलं आहे. भारत विरुद्ध साऊथ आफ्रिका असा हा सामना होतोय. प्रत्येकाला उत्सुकता आहे. अ, काय वाटतंय, इतके दिवस मॅच चालली वर्ल्ड कपची, आज जिंकेल फायनल?
नक्कीच आपण जर बघत असाल तर अ, क्रिकेट हे संपूर्ण प- भारतातील लोकांचा एक असा आवडतीचा खेळ आहे आणि क्रिकेट म्हणजे जीव की प्राण असल्यासारखा ए, आपण अ, आत्ता टी ट्वेंटीमध्ये गेलो आहोत तर सगळ्यांच्या अ, भावना ह्या खूप उत्साही आहेत, कारण दोन हजार सात नंतर प- पुन्हा आपण फायनल मॅचला गेलो आहोत आणि नक्कीच जिंकणार आहोत अशा सगळ्या भारतीयांच्या भा- भावना आहेत. त्या आम्ही पुणेकरांच्या वतीने तर अ, बाप्पाला साकडंच घातलाय की यंदाचा वर्ल्ड कप काही झाला तरी हा भारतामध्ये येईल हे आम्हाला हो हे आम्हाला.
अच्छा, नक्की. अ, काय प्लॅनिंग केलंय आज रात्री मॅच बघण्याचं, काय कसं नियोजन आहे?
एक आमच्या मित्राचं हॉटेल आहे वर कोरिअंडर लिफ म्हणून, तिथं व्यवस्था केली.
हा.
सर्व कुटुंबासह आम्ही मॅच बघायला जाणार आहे.
अच्छा, कुटुंबाला घेऊन जाणार मॅच.
हो, शंभर टक्के.
विजय निश्चित मानायचा.
जसं अण्णाचं झालं हे पण तसंच होणार आहे. <laughs>
तुम्हाला काय वाटतंय, नेमकं कोणाचा बल्ला चालणार आज?
रोहित शर्मा आणि विराट कोहली यावेळेस दोघंही जण खेळणार आणि परत दोन हजार सात अकराला जशी जिंकलो आपण तशी यावेळेस परत आपण जिंकणार, हा शंभर टक्के आम्हाला विश्वास आहे.
अच्छा, अवघे काही क्षण राहिलेले आहेत आणि काही क्षणानंतर हा सगळ्या सामन्याला जी आहे ती सुरुवात होणार आहे आणि हा सामना अ, प्रत्येक जण पाहण्यासाठी आणि सामना जिंकल्यानंतर उत्साह, विजयाचा जल्लोष साजरा करण्यासाठी उत्सुक असलेला पाहायला मिळतोय. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.